वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
सिया स्वभावाला कशी आहे ग?
अतिशय उर्मट, सालस, अतिशय गोड स्वभाव. आणि काय ग, तू तिला सिया काय म्हणतेस? सिया दिदी म्हणायचं. मोठी बहीण आहे ना तुझी?
हिमांशू गेला. कावीळ म्हणे रक्तात पसरली आणि म्हणून हे सगळं झालं.
My God.
अगं हो हो हो, किती खोकशील? हा हा घे, मी तुझ्यासाठी काढा आणलाय. अगं घे, तो गरम गरम घ्यायचा असतो, त्यामुळे घशाला आणि छातीला आराम होईल. अगं भले मी भयानक असेल, पण माझ्याकडे बघून खोकला पडणार नाही. कडू आहे ना? <laughs> अगं सगळ्याच गोष्टी गोड असून कसं चालेल, कडूही हवंच.
का- काय काय टाकलंयस यात? या.
विष टाकलंय. अगं मस्करी केली. तुमचं वाटोळं व्हावं असं वाटतं ग, पण असं नको, अशाने मला जेल होईल ना.
काकी, अगं तू नक्की कशी आहेस ग? अगं हा काढा करून देणारी तूच आणि काढ्यापेक्षा कडू बोलणारीही तूच.
अगं यातली नक्की खरी काकी कोणती? हा
दोन्ही. मला ना तुम्हाला असं खेळवायला मजा येते. वाटतं इतकी वर्ष माझा जो जळफळाट झालाय त्याची वसुली आत्ता कुठं व्हायला सुरुवात झाली आहे.
अगं पण का का तू जळत होतीस? आम्ही काय तुझं कमी केलं? अगं कशाने तू एवढी दुखावलीस ते तरी सांग.
अनेक कारणं आहेत, वेळ येईल तेव्हा सांगेनच. आत्ता जर सगळं सांगितलं तर या खेळाची मजाच निघून जाईल ना.
कोणालाही त्रास देऊनही मजा मिळते? माझ्यासाठी हे समजणं खरंच कठीण आहे. अगं आज पुण्याला तो तिथे हिमांशू गेलाय, तर त्याचा त्रास आम्हाला इथेही होतोय ना.
खरंच की कोण हा हिमांशू?
अगं हर्षदाचा नवरा. आता ही हर्षदा कोण हे विचारू नकोस.
सायलीची सवत. खोटी खोटी ती माहिती आहे मला. काय गो, तिचं आत्ताच लग्न झालं ना?
हो.
बिचारी, पहिलं लग्न नाटक म्हणून केलं आणि दुसऱ्या लग्नाचंच नाटक झालं. हे असं असतं बघ, आपण जे पेरतो ना तेच उगवतं. तेव्हा लक्षात घे, कधीतरी कुठेतरी आपण चुकत असतो आणि वर असलेला तो सगळं बघत असतो आणि एक दिवस तो अशा प्रकारे आपल्या समोर सगळं आणतो.
काकी, हे तूही लक्षात ठेव. आपण पेरतो तेच काय होतं म्हणालीस?
हम्म, मला त्याची काळजी नाही. आता माझ्याकडे गमवण्यासारखं आहेच काय? हम्म, एक तो मुलगा, तो जिवंत आहे की मेला हे कधीतरी कळतं आणि मला त्याचं फारसं दुःख वगैरे काही होणार नाही.
काकी अगं असं कसं बोलवतो ग तुला?
अगं जे आहे ते आहे. मनात विष असताना बाहेर अमृत कसं निघेल? जेवायला काय करायचं? काही विशेष
कोढा आहेस तू, कोढा. तुला ते वाटेल ते कर, नाहीतर एक काम कर, मी आज घरीच आहे, तू आराम कर, मी बनवते.
नाही. तू फक्त खाण्याचं काम कर, शिजवायचं काम माझं.
एक राज की बात बताती हूँ. कधीतरी मला सलोनीला दाखवून देता येईल ना की तुम्ही मुली घरी असताना सुद्धा कशालाही हात लावत नाही. दे टाळी.
काकी, मी तुला समजूच शकत नाही. आज एक दिवस मी घरी आहे तर तुझं हे रूप मला दाखवतेस. ती सिया सायली तुझ्यावर का वैतागायचं ना ते आज मला कळलं.
आता फक्त सायली, याचा पत्ता कुठे आहे? ती गेली. आता ती कसली येते? तिने आपलं तोंड कायमचं काळं केलं.
काकी, खबरदार काही बोललीस तर. तू वयाने मोठी आहेस म्हणून मी ऐकते.
अरे माझ्यावर ओरडून तुझी ती नटवी बहीण येणार आहे का? ती पळाली, ती पळणारच होती.
काकी बास, यापुढे एकही अक्षर काढलंस ना तर बघ.
तर काय, मी बोलते ते पटत नाही? मग काय ग, आहे कुठे तुझी साधी सरळ बहीण? मग काय ग, आहे कुठे तुझी साधी सरळ बहीण? आणि तू तरी काय ग, हं? आज आजारी आहेस म्हणून घरी आहेस, पण आपली बहीण नाही म्हणून घरी कधी थांबलीस? अरे मी विसरलेच, काळजी कशी नसणार, कमवती बहीण होती ना. पैसा कुणाला नको आहे, निदान पैशासाठी तरी तुला तिची काळजी करायलाच हवी.
बोल काकी बोल, तुला जितकं बोलायचं ना तितकं बोल. तू जे काय करणार आहेस ना त्याचा अंदाज आलाय मला. पण आज मी तुला शब्द देते, तुझ्याच खेळीनी मी तुला मात नाही दिली ना तर मी माझं नाव बदलेन, कळलं?
निघाली मोठी मला मात द्यायला. <laughs>
गेला, राग लोभ सगळं मागे ठेवून गेला. त्याला ओळखण्यात माझी चूक झाली, फार मोठी चूक झाली. माणूस गेल्यावरच त्याचा चांगुलपणा कळतो. तुमच्याकडे यायला निघालो ना तेव्हा स्वतः जातीनं मला बस स्टँडवर सोडायला आला होता. मी त्याला म्हटलं आपली गाडी घेऊन जातो. मला म्हणाला नको, लक्झरीने जा, आरामात जाल, दगदग करू नका, जास्ती त्रास घेऊ नका. आणि माझी पाठ फिरताच आपल्या सगळ्यांकडे पाठ फिरवून तो कायमचा गेला. जणू काही आपला चांगुलपणा दाखवण्यापुरता थांबला होता. पण काय उपयोग त्याच्या या अशा चांगुलपणाचा? त्यापेक्षा माझा वाईटपणाच बरा ना. मी माझं मत बदललं नसतं, त्यांच्या लग्नाला विरोध करतच राहिलो असतो तर बरं झालं असतं असं वाटतंय. हा थोडा वाईटपणा आला असता माझ्या वाट्याला, पण मुलीचं वैधव्य बघण्यापेक्षा तो वाईटपणा मला चालला असता. मुलीचं पांढरं कपाळ बघण्यापेक्षा तिच्याशी आलेला अबोला मला चालला असता. चुकलो, चुकलो, साफ चुकलो.
अण्णा, तुम्ही स्वतःला सांभाळा.
नाही नाही, आता सांभाळण्यासारखं हातात काय राहिलंय?
अण्णा, हर्षदासाठी तरी.
तिच्यासाठीच तर तळमळतोय. पाहिलं ना तिला, सांभाळण्याच्या पलीकडे गेली ती. अहो, तो गेल्याचं कळल्यापासून तिच्या डोळ्यात पाण्याचा एक थेंब नाही आलाय. फार लावून घेतलंय मनाला पोरीनं.
तिने एवढं मनाला लावून घेतलंय म्हणूनच तर अण्णा तुम्हाला तुमचं मन घट्ट करायला हवं. अण्णा, आपल्या मुलांसाठी आई वडिलांनी आपली दुःख विसरायला पाहिजेत. त्यांचा आधार आणि मार्गदर्शक अशी दुहेरी भूमिका आपणच निभवायला हवी. भावनेचा उमाळा कमी होऊ देत, होईल ती व्यवस्थित. तशी तीही घट्ट मनाचीच आहे, सावरेल ती. तोपर्यंत तुम्हाला धीर धरायलाच हवा.
सगळं पटतंय, समजतंय देखील. अहो पण
कळतंय मला अण्णा, तुमच्या जागी मी असते तर कदाचित मीही अशीच हळवी झाली असते. पण तरीही आपल्या मुलीसाठी तुम्हाला अण्णा संयम ठेवायलाच हवा. परत परत सांगते म्हणून तुम्ही वैतागाल.
तुम्ही सांगताय ते पटतंय, मनाला बरंही वाटतंय.
तुम्हाला एक विनंती करू?
अगदी निसंकोचपणे करा.
तुम्ही काही दिवस इथेच राहाल का?
इथे?
हो, मुलीला आईची माया मिळेल हो. माझ्या कमकुवत खांद्यात इतका जोर नाहीये की तिला तो आधार देऊ शकेन जो तुम्ही देऊ शकाल.
असं काही नाही आहे, तुम्ही देखील.
प्लीज, हात जोडतो.
अण्णा अहो.
असं समजा की भावानी बहिणीला केलेली ही कळकळीची विनंती आहे. केतन, तू समजाव ना.
हो आई, अण्णा बरोबर म्हणतात, राहा ना.
अरे पण तिकडे तुझी एक्झाम.
सध्या तुझ्या आधाराची गरज माझ्यापेक्षा हर्षदाला आहे.
यांना विचारते आणि मग सांगते.
बाबांना मी समजा नाही, आणि मुळात ते तरी जास्त घरी कुठे असतात. माझ्या मते तू राहा.
राहा हो. माझी मुलगी तुमच्याकडे दीड महिना होती. मीही एक दोनदा तुमच्याकडे पाहुणचार घेऊन गेलोय. यावेळी तुम्ही आमच्याकडे राहा, माझ्या हर्षदासाठी राहा.
अण्णा, बहीण म्हणालात म्हणून मी राहते.
आता मला खात्री वाटते या सगळ्यातून ती सावरेल म्हणून.
हो अण्णा, माझी पण पूर्ण खात्री आहे. आईने एखादी कामगिरी हातात घेतली ना की त्याचा पिछा तोपर्यंत सोडत नाही जोपर्यंत ते काम मार्गी नाही लावत.
पुरे, तुम्ही बसा बोलत, मी बघते हर्षदा काय करते ते.
ए केतन, अरे हर्षदा सावरेल ना रे यातनं?
अण्णा तुम्ही काळजी करू नका, सावरेल.
नाही, मनाला पटतंय, पण तरी देखील एक भीती सारखी मनात काहूर माजवते. जर यातून ती सावरलीच नाही तर?
अण्णा मला काय वाटतं माहिती आहे, बरेचदा आपण जसा विचार करतो ना तसंच घडतं. त्यामुळे तुम्ही सकारात्मक राहा, बी पॉझिटिव्ह. माझ्यावर विश्वास ठेवा, ती नक्की बरी होणार. नुसती बरी नाही तर या सगळ्यातून पूर्णपणे बाहेर पडेल, माझी खात्री आहे.
हां, पण आता आयुष्यभर एकटीच ना रे.
असं का म्हणताय अण्णा? एकटी कुठे आहे? तुम्ही आहात ना.
मी पिकलं पान एक दिवस गळून पडणार. अरे थकलेली ही गात्र किती दिवस तिला साथ देणार?
माझी खात्री आहे अण्णा, शंभर वर्ष जगाल तुम्ही.
असेच हसत राहा अण्णा.
केतन, एक बोलू?
पॉझिटिव्ह बोलणार ना?
आता ते तू ठरव.
मी? ठीक आहे, बोला.
केतन, तू
थांबलात का? बोला ना.
केतन, एक बोलू?
पॉझिटिव्ह बोलणार ना?
आता ते तू ठरव.
मी? ठीक आहे, बोला.
केतन, तू
थांबलात का? बोला ना. मी पण राहू म्हणताय का अण्णा? ॲक्च्युली मी राहिलो असतो, पण माझं कॉलेज मला परमिशन देत नाही. कॉलेजची माझ्यावर केवढी जबाबदारी आहे माहिती आहे?
जबाबदारी?
हो, तुम्हाला माहीत नाही. मी नसलो तर सकाळी गेट कोण उघडणार, कॅम्पसमध्ये झाडू कोण मारणार, लाद्या कोण पुसणार?
केतन, असाच हसत खेळत राहा बाळ.
अण्णा, तुम्हाला बरं वाटावं म्हणून मी थोडी मस्करी केली, सॉरी, वाईट वाटून घेऊ नका. पण मला खरंच इथे थांबता नाही येणार, कॉलेजमध्ये परीक्षा आहे. आई आहे ना, ती वन मॅन आर्मी आहे. खरंच माझी गरजच भासणार नाही. मी येऊ?
बरं बरं, मी तुला थांबवणार नाही. बरं जा, नीट जा.
तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
आणि खरं सांगायचं केतन, तर मी तुला पहिल्यापासून जावई म्हणूनच बघत आलो. हर्षदाने भलं नाटक करू दे, पण माझ्यासाठी तो दीड महिना माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात सुखाचा काळ होता. माझी हर्षदा सेफ हातात आहे असं मनापासून वाटलं. केतन, माझी ती इच्छा पूर्ण करशील?
हां बोल सायली.
अरे बोल काय बोल, तिकडे जाऊन मला कॉल करणार होतास तू.
अगं हो, पण सगळ्या विधी होईपर्यंत चार साडेचार झाले आणि मग घरी आलो तर मग हर्षदाची कंडिशन.
काय झालं हर्षदाला?
अगं ती हिमांशू गेला हे मानायलाच तयार नाही आहे.
विचित्र वागतेय, गजनी झालाय तिचा.
अशा कंडिशनमध्ये मस्करी कसली करतोस तू?
अगं मस्करी नाही, खरं तेच बोलतोय. मला चार चार वेळा विचारलं त्यांनी, कधी आलास कधी आलास कधी आलास. कंडिशन कळावे म्हणून उदाहरणार्थी गजनी म्हणालो.
मग आता कुठे ती?
डॉक्टर बोलावलेत, झोपेचं इंजेक्शन दिलंय, झोपली आहे ती. उद्या बहुतेक सायकॅट्रिस्टकडे घेऊन जाऊ. वेळेत उपाय नाही केले ना तर वेडी होईल ती, वेडी.
बिचारी. कसं ना, म्हणजे लग्न संसार काय हे कळण्याआधीच सगळं संपून गेलं.
हो ना. पण सायली, यातून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे.
काय?
कावीळ, जॉन्डिस हे म्हणायला किती साधे आजार, आपण त्यांच्यावर म्हणीसुद्धा तयार केले, पण त्यांची गंभीरता बघितलीस ना, म्हणजे कोणत्याही आजाराला लाईटली घेऊ नये, त्यावर योग्य उपचार करावे आणि तेही वेळेत. सायली, आपल्याला आपलं दुःख जेव्हा मोठं वाटतं ना तेव्हा असं काहीतरी आठवावं, तेव्हा लक्षात येतं की आपण किती सुखी आहोत.
हे तू मला ऐकवतोयस का?
नाही ग बाई, काहीतरीच काय. हे सगळं बघून मला जे सुचलं ते बोलतोय. बरं, कॉलेजला गेली होतीस, काय झालं?
तू आलास की सांगेन. सगळ्या इन्स्ट्रक्शन्स आणि बरीच इन्फॉर्मेशन दिली आहे. आता दोनच दिवस उरलेत, राहिलेली तयारी पूर्ण करावी लागेल. तू कधी येतोयस?
मी म्हणतोय उद्या सकाळी निघतो, आई इथेच थांबणार आहे. तुमच्या घरची कंडिशन काय म्हणते? सियाची काय खबर?
सगळं जैसे थे. मला तर आता वाटायला लागलंय की स्वतःच लखनौला जावं.
आणि जाऊन करणार काय आहेस? लखनौ म्हणजे काय एखादा छोटंसं खेडेगाव आहे? गेलीस आणि शोधून काढलं सियाला.
अरे पण सिया दीदी,
हे बघ सायली, बी पॉझिटिव्ह. मी आईला आत्ताच सांगतो, काही ना काहीतरी मार्ग ती नक्कीच काढेल.
काहीतरी कर रे. आमच्या घरात ना स्मशान शांतता आहे, असं वाटतंय कुठेतरी पळून जावं. घरातलं एक माणूस नसलं ना की.
हो, मी समजू शकतो, मी सुद्धा इथे तेच अनुभवतोय.
चल मी ठेवते आता, तू नीट सांभाळून ये.
हो, बाय.
बाय.
आता तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर ती गोळा करावी लागतील ना? गोळा करते आणि देते.
म्हणजे पुन्हा भेटताय का?
आता जमा केलेली माहिती हवी असेल तर भेटावं तर लागेल ना?
पण कधी आणि कुठे?
दोन दिवसांनी माझ्या घरी.
तुमच्या घरी?
नाही, मला नाही आवडणार की आमच्यामुळे निरपराधाला त्रास झालेला.
अपराधी निरपराधी कोणाच्या चेहऱ्यावर लिहिलेलं असतं का? मॅडम, तुमची बहीण हरवली आहे, तुम्ही तिचा विचार करा.